नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे की आपल्या घरामध्ये जर लाल मुंग्या वारंवार येत असतील तर काय केलं पाहिजे, किंवा लाल मुंग्या घरात होणं किंवा लाल मुंग्या घरामध्ये सातत्याने येणं, आपल्या घरामध्ये भिंतीवर असेल किंवा घरामध्ये वरांड्यात वगैरे कुठेही जर येत असतील तर याच्यापासून कोणते नैसर्गिक संकेत असतात याबद्दलचा मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे. आपण काळ्या मुंग्या, लाल मुंग्या याबद्दलचे अनेक व्हिडिओ बनवलेले मित्रांनो, ते तुम्ही आपल्या सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, ह्या ज्या लाल मुंग्या आहेत लक्षात घ्या, आपण बऱ्याच वेळा तुलना करतो काळ्या मुंग्यांची आणि लाल मुंग्यांची. तुमच्या एक लक्षात आलं असेल तर काळ्या मुंग्या लक्ष्मी मानतो आपण. आपण म्हणतो काळ्या मुंग्या जर आल्या तर पूर्वपरंपरागत पद्धती आपल्या पूर्वीची जुनी माणसं म्हणायची का काळ्या मुंग्या जर आल्या तर लक्ष्मी येते. त्याला कारण असं आहे मित्रांनो का काळ्या ज्या मुंग्या असतात बारीक मुंग्या, तर त्या चावत नाहीत, लक्षात घ्या, त्यांचा फार त्रास होत नाही, त्याच्यामुळं त्याला तसं मानतात. पण लाल मुंग्या जर आल्या, तुम्ही बघितलं असेल तर लाल मुंगीच्या याच्यामध्ये फार विष असतं. जेव्हा ती डंक मारते लाल मुंगी तर तिथं सूज येते, बऱ्याच वेळा मोठी सूज येते, तिथला भाग लाल होतो, लक्षात घ्या. आणि जर अशा लाल मुंग्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे आपण लाल मुंग्यांना घाबरतो. अशा पूर्वीच्या काही आख्यायिका, पूर्वीचे काही गाव आहे जंगलात की ज्या लाल मुंग्यांच्या अतिक्रमणाने त्यांनी घरं सोडलेली आहेत, लक्षात घ्या. एवढ्या विषारी असतात, भयानक असतात. आणि त्यातही त्या बारीक लाल मुंग्या त्या थोडंसं खर्च वाढेल घरातला असं सांगत असतात, लक्षात घ्या. परंतु ज्या लाल मुंग्या असतात ना मोठ्या जाडमधल्या, कधी कधी काही त्या मुंग्या पुढच्या बाजूने लाल असतात आणि मागच्या बाजूने काळ्या असतात, लाल आणि काळ्या अशा प्रकारच्या असतात किंवा पिंक वगैरे काळ्या अशा मुंग्या असतात. या मुंग्या आहे ना थोडंसं घरामध्ये जे आजारपण असेल किंवा अशा गोष्टी येतात. आता मित्रांनो हे का असेल, तुम्ही म्हणाल हे का सांगतात, हा तुम्ही काय अंधश्रद्धा वगैरे पसरवतात. मित्रांनो मी फक्त पूर्व परंपरागत ज्ञान आणि जे काही आपल्या पूर्वीच्या लोकांनी जे सांगितलेले जे अनुभव असेल, संकेत असेल, पूर्वीचे जे काही शास्त्र असतील, लक्षात घ्या, शकूनशास्त्र असतील, हे तुम्हाला सांगतो. आता साधी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा माणसं एकत्र येतात, खूप माणसं, आणि एखाद्या कार्यक्रमाला सगळी माणसं जातात, तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, सारी भामटी लोकं एका बाजूला येतात, हुशार लोकं एका बाजूला येतात, सारे वेडे एका बाजूला येतात. करून बघा प्रयोग, तुम्ही कुठं जर गेलात, आणि चांगली माणसं सगळी एका बाजूला येत असतात. मित्रांनो माणसाला साधी गोष्ट आहे लक्षात घ्या, मासा म्हटलं तर कुठं राहील, तो पाण्यातच राहणार आहे. ह्या सगळ्या नैसर्गिक गोष्टी असतात. जर आपलं घर सुरक्षित असेल लक्षात घ्या, आणि एवढ्या आपल्या सुंदर सुरक्षित घरामध्ये जर त्या लाल मुंग्या येत असतील, का येत असतील सांगा, म्हणजे अशा प्रकारची स्थिती आपल्या घरामध्ये निर्माण झालेली आहे, कळलं लक्षात. मग आपण त्याला म्हणतो याला वास्तुदोष आहेत का, किंवा याच्यासाठी काय करायला पाहिजे वगैरे वगैरे. आणि मग साधी गोष्ट त्याच्यावर उपाय करणं, आणि याच्यावर काही फार मोठे उपाय नाही आहेत मित्रांनो. साधं तुम्ही मीठ वगैरे जरी टाकलं ना, किंवा मिरची वगैरे जरी टाकली, किंवा छोट्या छोट्या आपले घरगुती जे काही पारंपरिक जे उपाय ना मित्रांनो केले ना, तरीही त्या मुंग्या निघून जातात. त्याच्यामुळे फार काही घाबरण्याचं त्याचं काही कारण नाही. काही लोकं रॉकेल वगैरे पण टाकतात, त्याच्यामुळं पण त्या जातात.
परंतु मित्रांनो, ह्या लाल मुंग्या जेव्हा आपल्या घरात थोड्या बारीक येत असेल तर ठीक आहे, आणि जर त्या जाड मुंग्या लाल यायला लागल्या तर थोडं आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात त्या घरामध्ये, माणसं थोडी अस्वस्थ येते. लाल मुंग्याच मुळात गरिबी आणणं, मुळात लाल मुंग्या गरिबी नाही आणत बरं का. बऱ्याच वेळा आपण काय करतो, मुंगूस पाहिला किंवा प्राणी पाहिले म्हणजे काय होतं, हे त्याच्यामुळं नाही होत मित्रांनो. लाल मुंगी चावते, ती विषारी आहे, लक्षात ती जाड मुंगी येणार, माणसाच्या मनात भीती निर्माण होते, विचार तसे येतात, त्याला तसे स्वप्न पडायला लागतात, माणसाचं खच्चीकरण होतं, माणूस तसा विचार करायला लागतो आणि ऑटोमॅटिक त्याच्यामुळं गरिबी येत असते. ती गरिबी आपल्या विचाराने येत असते, लक्षात घ्या. आपलं मानसिकता कितीही ग्रेट माणूस असू द्या, आता जर लाल मुंग्यांचे मोठा थवाची थवा म्हणजे थवास्वारी म्हणजे जर खूप झाल्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला चावली एखादी तर त्या माणसाला भीती वाटणार नाही का? म्हणून तुम्हाला सांगतोय दारिद्र्याचं आणि गरिबीचं लक्षण आहे, लक्षात. आणि काळ्या मुंग्या का लक्ष्मी म्हणतात? काळ्या मुंग्याचा तसा काही धोका नसतो, त्रास नसतो. काळ्या मुंग्यानं तुम्ही साखर जरी टाकली तरी त्या निघून जातात, लक्षात घ्या. किंवा तुम्हाला सांगतो, लाल मुंग्या जर जास्त झाल्या असतील तर एखादं मेलेली जर एखादं काय असं किडूक वगैरे जर असेल तर एका बाजूला ठेवा, त्या सगळ्या लाल मुंग्या तिकडं निघून जातात. साखर वगैरे सुद्धा अशा गोष्टी किंवा जे स्वयंपाकाचं जे का असतात काही तुकडे वगैरे ते अशा बाजूला ठेवा, या लाल मुंग्या तिकडच्या साईडला निघून जातात. पण जर घरामध्ये लाल मुंग्याने वारुळासारखं केलं असेल, तिथं वस्ती जमवायला सुरुवात केली असेल, ह्या सगळ्या गोष्टी केल्या असतील तर मित्रांनो तिकडे सगळं मनस्वास्थ्य घरातलं बिघडून जातं, माणसं आजारी पडायला लागतात आणि मग म्हणतो आपण वास्तुदोष आहे. आता कधी कधी असं असतंय, कारण घर आहे शेवटी, घरामध्ये माणसं राहतात, अनेक जीव राहतात, त्या घरावर प्रेम असतं माणसाचं, अनेक लोकांचं जसं पैशावर प्रेम असतं. काही लोक म्हणतात माणूस मेला तरी त्याचं लक्ष संपत्तीमध्ये असतो, किंवा म्हणतात जिथं गुप्तधन सापडलं की तिथं साप असतो. काही लोक म्हणतात ज्याचं होतं ना तोच येतो सापाच्या, अशा अनेक गोष्टी सांगितल्या जातात, लक्षात घ्या. पूर्वपरंपरा पद्धती मित्रांनो, हे फक्त तुम्हाला ज्ञान, मनोरंजन, माहिती व्हावी ह्या उद्देशाने मी हे सगळं सांगतो आहे. त्यामुळे ह्या लाल मुंग्या आपल्या घरात येणं, त्यांचं प्रचंड प्रमाण वाढणं हे आपल्याला गरिबी दारिद्र्याचीच लक्षणं आहेत, लक्षात घ्या. हे निसर्गाने मानवाला खरं म्हणजे फार मोठं वरदान आहे, तर आपण शिकलं पाहिजे काय करायचं. <coughs> सॉरी. त्याच्यामुळे ह्या जर मुंग्या आपल्याकडं थोड्या प्रमाणात येत असतील तर आपण लवकर वेळच्या वेळी उपाययोजना करायला पाहिजे आणि साध्या सोप्या उपाययोजना करा, घरगुती करा, फार मोठे कीटक नाशका आणा, पेस्ट कंट्रोल करा, स्प्रे करा, याचीसुद्धा काही आवश्यकता नाही, त्या ऑटोमॅटिक निघून जातात मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो लाल मुंग्या आल्या तुम्हाला सांगतो आपली मानसिक खच्चीकरण करू नका, छोटे छोटे उपाय करा, अजिबात टेन्शन घेऊ नका, लक्षात घ्या. आणि हे जे संकेत आहे निसर्गाचे नैसर्गिक, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांनो हा लाल मुंग्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतरांनासुद्धा पाठवा, सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.